शिवसेना डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा, शिवसेना. शिवसेना डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. शिवसेना धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. डॉक्टर श्रीकांत शिंदे आगे बढ़ो, डॉक्टर श्रीकांत शिंदे आगे बढ़ो.
मध्ये खासदारकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं होतं, कोण निवडून येईल कोण नाही. एकनाथजी शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे बहुमताने या मतदारसंघामध्ये निवडून आलेले आहे. ते जे खरे कलाकार, त्यांचे जे सहकारी होते, त्यांचे जे रात्रंदिवस ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले आहे त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. म्हणून आज श्रीकांत शिंदेने या मतदारसंघामध्ये सर्वांचे कामं केले. हा मतदारसंघ आहे इंडिया म्हणजे छोटा इंडिया म्हणून होता, सर्व जाती धर्माचे लोक होते आणि श्रीकांत शिंदेने जात धर्म न पाहताना सर्वांचेच कामं केलेले आहेत. या कल्याण पूर्व विभागामध्ये फुले शाहू आंबेडकरांना मानणारे, बाबासाहेबांना मानणारे लोक सुद्धा जास्त आहेत. या ड वार्डामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक करून लोकांचे मन जिंकलेले. शिका संघटित व्हा जे बाबासाहेबांचं स्वप्न होतं ते शिंदे साहेबांनी चांगल्या प्रकारे पार पाडलेले, म्हणून बहुजन समाजाने सुद्धा त्यांना मतं दिलेले आहे. हे विसरता कामा नये. जय भीम, जय भारत. शिंदे साहेबांचा विजय चांगल्या प्रकारे बहुमताने झालेले. आभारी आहे.
डॉक्टर श्रीकांत शिंदे साहब आगे बढ़ो,
खऱ्या अर्थाने हा विजय महायुतीचा आहे. अण्णांनी सांगितल्याप्रमाणे हा कल्याणपूर्व सर्व धर्म सर्व समभाव जाती धर्माचा पलीकडचा हा विजय आहे. मला वाटतं खऱ्या अर्थाने खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी केलेल्या विकासाला मतदान आहे आणि हा जर विजय असेल तर हा कल्याण पूर्वेच्या मायबाप सुज्ञ जनतेचा विजय आहे. त्यांनी एवढ्या मोठ्या अजून मतदान चालू आहे आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आता सध्या दीड लाखाच्या मतधिक्याने लीडला आहेत.
या कल्याण लोकसभेमध्ये खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब एवढ्या मताधिक्याने निवडून येतील जे महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये एक नंबर असतील. आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब येणाऱ्या काळामध्ये ह्या स मतदार या मतदारामध्ये कल्याण पूर्वेमध्ये या कल्याण पूर्वेचं कायापालट केल्याशिवाय राहणार नाही.
डॉक्टर श्रीकांत शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना, शिवसेना.